नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव किशोर वाघ आहे. आपण पाठीमागे जे मशीन बघताय ते आता कॉटन पिकर आहे, म्हणजे कपाशी वेचण्याचं यंत्र. हे आता जे तुम्ही बघताय हे दोन लाईन घेऊन चालतं आणि याची जी स्पेसिंग आहे, अंतर जे आहे ते तीन फूट, पावणे तीन फूट आणि सव्वा दोन फूट या पद्धतीने चालतं. याला स्पिंडल म्हणतात. हे स्पिंडल काय करतं की कॉटनला रॅप केलं जातं. रॅप केल्यानंतर या स्पिंडलमध्ये गुंडाळून या साईडला टाकलं जातं. इथून या बास्केटमध्ये मध्ये टाकलं जातं. या बास्केटची कॅपॅसिटी दहा ते अकरा क्विंटलची आहे. हे जे स्पिंडल आहे तुमचे, हे स्पिंडल काय करतं एक्झॅक्टली की स्पिंडलला थोडा ओलं केलं जातं, त्याच्यामुळे कापूस व्यवस्थित निघतो. आता ह्या मशीन हार्वेस्टिंग करण्याच्या अगोदर आपल्याला लावायची पद्धत बी बदलावं लागते. तर लावताना आपण तीन फुटावरची सोयी सोया असला पाहिजे रो टू रो. त्याच्यामध्ये आपण एका एकरामध्ये प्लांट पॉप्युलेशन वाढवून तीस हजार केलं जातं. एका झाडापासून एक्सपेक्टेशन असतं की वीस बॉल आले पाहिजे. एक बॉल म्हणजे जवळजवळ एक क्विंटलच्या आसपास, म्हणजे तुमचं ॲव्हरेज उत्पादन जे आहे ते पंधरा ते वीस क्विंटलच्या आसपास येतं. याच्यात तुम्हाला एसी कॅबिन दिलेली आहे प्रॉपर, की याच्यामध्ये ऑपरेटर, एक सिंगल ऑपरेटर चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. पंचेचाळीस मिनिटात आपण एक एकर कव्हर करतो. याचं जे आहे हे याला आपण ब्लोअर म्हणतो. याच्यामधून इथून कापूस उचलल्यानंतर याच्या बास्केटमध्ये टाकला जातो. याला वन फोर्टी थ्री एच पीचं इंजिन दिलेलं आहे. एका तासाला जवळजवळ सव्वा एकर कव्हर करतं. डिझेल कन्झम्पशन याचं जवळजवळ चौदा ते पंधरा लिटरचं असतं. वॉल्वोचं इंजिन दिलेलं आहे आपल्याला वन फोर्टी थ्री एच पीचं. इथं पाठीमागं डिझेल टँक दिलेली आहे, याच्यामध्ये तुमचं दोनशे लिटरच्या आसपास डिझेल भरलं जातं. ही बास्केट टिल्ट होती, जे आपल्याला ज्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये किंवा कापडावर टाकायचं असेल तर त्याच्यावर ते त्या पद्धतीने टाकलं जातं. अशा पद्धतीने हे मशीन वर्क केलं जातं. हे टायर जे आहे, हे जे छोटे टायर आहे, ही जी स्पेसिंग जी दिलेली आहे टायरची, छोटे टायर आणि एक मोठे टायर दिलेले आहे बीकेटीचं. हे नाईन पॉईंट फाईव्ह ते ट्वेंटी आणि हे अठरा फोर थर्टी अशा पद्धतीने टायर दिलेला आहे. आता हे जे मशीन जे आहे ते आपण ऍक्च्युली काय करतोय, कॉटन मेकॅनायझेशन करतोय. कॉटन मेकॅनायझेशन मध्ये तुम्हाला लावण्यासाठी बी प्लांटर दिलेलं आहे, नंतर स्प्रेइंग करण्यासाठी बी बूम स्प्रेअर आहे जे ते सेल्फ प्रोपाइल्ड आहे, आणि तिसरं मशीन जे होतं ते तुमचं कॉटन पिकर. आता ज्यावेळेस आपण लावतो तर आपल्याला हायब्रिड असे निवडावं लागतात की जे एकशे चाळीस दिवसामध्ये येणार. हायब्रिड जे तुमचे आहे ते एकशे चाळीस दिवसामध्ये येणार, त्याच्यासाठी तुमची प्लांट हाईट थांबले गेली पाहिजे. एका एकरामध्ये जवळजवळ तीस हजार झाडं असतात आणि एक डिफोलंट म्हणून केमिकल येतं जे तुमचे हिरवे पानं खाली घालतं आणि जे बोंड आहे ते एकाच वेळी फुटले जातात आणि मग तुम्ही हार्वेस्टिंग वगैरे करू शकतात. तर सिम्पल टेक्नॉलॉजी आहे की जे बाहेरच्या देशामध्ये ऑलरेडी चालू होतं ती आपण या इंडियामध्ये ती लागू करत आहे. आता याच्यामध्ये हे जे मशीन आहे तर तुम्ही शेतकऱ्याला एका एकरामध्ये दहा हजार रुपये प्रमाणे देऊ शकता की त्याच्यात किती बी कॉटन असेल दहा हजार रुपये हार्वेस्टिंग करून भेटेल, किंवा उत्पादन जर जादा असेल तर तुमचं सात ते आठ रुपयामध्ये पर के जी हे चार्ज घेतला जाईल शेतकऱ्याकडून आणि ते हार्वेस्टिंग करू शकतात.